गडहिंग्लज तालुक्यातील चिंचेवाडी इथल्या किल्ले सामानगडावरील भीमसासगिरी मारुतीची यात्रा अर्थात भीमाचा उत्सव हजारो भाविकांच्या उपस्थितीत उत्साहात पार पडला. सायंकाळी सात गावच्या पालखी भेटीचा कार्यक्रम पाहण्यासाठी भाविकांनी मोठी गर्दी केली होती. यात्रेनिमित्त महाशिवरात्रीच्या आदल्या दिवशी गुरव समाजातर्फे मानाचा नैवेद्य दाखवण्यात आला. महाशिवरात्रीला सामूहिक अभिषेक आणि गोकुळ बुट्टी भरून यात्रेला उत्साहात प्रारंभ झाला. हजारो भाविकांच्या उपस्थितीत ऐतिहासिक सामानगडावर भीमाचा उत्सव संपन्न झाला. शुक्रवारी गडकऱ्यांच्या वतीनं अभिषेक घालण्यात आला. शनिवारी यात्रेचा मुख्य दिवस होता. पहाटे श्रींची शासकीय पूजा करण्यात आली. गुरव समाजातर्फे कुंकुमार्चन विधी करून पूजा बांधण्यात आली. गडकऱ्यांनी नैवेद्य दाखवल्यानंतर सायंकाळी नूल, जरळी, भडगाव, तनवडी, मुगळी, नवकुड, चिंचेवाडी अशा मानाच्या सात गावच्या पालख्यांच्या भेटीचा कार्यक्रम पार पडला. पालखीच्या वाहकांनी गडावरील श्रींच्या पालखीला सात प्रदक्षिणा घालून एकमेकांची भेट घेतली. हा सोहळा पाहण्यासाठी भाविकांनी मोठी गर्दी केली होती. यात्रेनिमित्त भाविकांच्या गर्दीनं गड फुलून गेला होता. गडहिंग्लज आगारानं यात्रेनिमित्त जादा एस टी गाड्यांची सोय केली होती. गडहिंग्लज, नूल, हलकर्णी, नरेवाडी या भागात ही सेवा देण्यात आली. यात्रा शांततेत आणि सुरक्षित वातावरणात पार पाडण्यासाठी यात्रास्थळी पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता.